तर हाय, हॅलो, नमस्कार, मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आपण उभ्याने पाच एक्झरसाईज बघणार आहोत. तर चला वेळ न घालवता करू आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि हो, नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि जे बाजूला बेल आयकन असते ना ते सुद्धा प्रेस करायला करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून मी जे वेट लॉसचे परत dietplan तुमच्यासोबत शेअर करेल याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकाल. तर चला, तर सर्वात आधी आपल्याला करायचं असतं वॉर्मअप. बिना वॉर्मअप शिवाय एक्झरसाईज अजिबात करायची नाही, कारण की काय होतं ना, डायरेक्ट आपण एक्झरसाईज करायला गेलो तर मसल्समध्ये पेन होऊ शकते, म्हणून वॉर्मअप आपल्याला मस्ट आहे. खूप इझी असं आहे, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला आणि वॉर्मअप आपण करूयात. वॉर्मअप म्हणजे काय होतं ना, म्हणजे सर्वात व्यायाम करायच्या आधी आपल्या म्हणजे पूर्ण बॉडीची आपण हालचाल करायला पाहिजे, म्हणजे जे मसल्स असतात ना ते रिलॅक्स होतात आणि मग आपण एखादी एक्झरसाईज करतो तर ते अजिबात पेन होत नाही मसलला. पाच वेळा दहा वेळा तुम्ही करू शकता. साधारण व्हिडिओ म्हणजे आपल्याला जर एक्झरसाईज करायचं असेल तर साधारण एक मिनिट आपण वॉर्मअप करू शकतो आणि मग त्याच्या नंतर आपण करायला एक्झरसाईजला करूयात सुरुवात. म्हणजे तुम्ही सुद्धा जर एक्झरसाईज करायला सुरुवात करत असाल तर वॉर्मअप करायचा आधी आणि त्याच्यानंतर मग एक्झरसाईज करायला सुरुवात करायची, म्हणजे जेणेकरून तुमच्या मसल्सला सुद्धा पेन होणार नाही आणि तुम्ही आरामात एक्झरसाईज करू शकता. तर चला करूया सुरुवात. सर्वात आधी हाताची आपण बघते, हात आपल्याला काय करायचं ना, हात असे दोन्ही हात असे गोल गोल फिरायचे. जर तुम्हाला दोन हात जमत नसेल तर तुम्ही एक हात सुद्धा फिरू शकता, त्याच्यानंतर मग दुसरा हात फिरायचे. याला म्हणतात आर्म सर्कल. बघा मी आधी एक हात फिरून दाखवते तुम्हाला. हात असा ठेवायचा, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. तर एका हाताचं वीस वेळा आणि परत दुसऱ्या हाताचं क्लॉकवाईज आपल्याला फिरायचं आहे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. तर या या हाताचं वीस वेळा आणि या हाताचं वीस वेळा असं तुम्हाला करायचं आहे. याचे दोन सेट करायचे आहेत, म्हणजे वीस आहे झालं की तसं दोन करायचे आहे तुम्हाला, ठीक आहे. किंवा तुम्ही असे असे जर तुम्हाला जमत असेल ना तुम्ही असं सुद्धा करू शकता, पण ज्यांना थोडासा त्रास होते तर त्यांनी एक एक हात फिरवायचा, पण ज्यांना जमते त्यांनी असे दोन्ही हात फिरवले तरी चालते. हे तर मग ट्वेंटीचा एक सेट, असे आपल्याला फोर्टीचे दोन सेट करायचे, ठीक आहे. म्हणजे वीस आणि वीस चाळीस, तर चाळीस वेळा आपल्याला करायचे आहेत. चला, ही झाली एक एक्झरसाईज. दुसरी एक्झरसाईज आपल्याला करायची बघा, असे उभं राहायचं, हात असे समोर ठेवायचे आणि जसं आपण खुर्चीवर बसतो ना सेम तसंच. हे बघा, वन टू थ्री. यांनी काय होतं ना, थाय जे फॅट असतं ते पण लॉस होण्यास मदत होते, परत बेली फॅट मद लॉस होण्यामध्ये मदत होते. Six seven eight nine ten. मी दहा वेळा करून दाखवलं, तुम्ही पंधराचं एक सेट करायचे, असे करायचे दोन सेट. ठीक आहे. याने काय होतं बघा, असं जेव्हा तुम्ही करसाल ना तेव्हा हे मसल्स पण आपले ताणले जातात, म्हणजे मांड्याचे मसल्स, परत बेली फॅटचं सुद्धा खाली जेव्हा बसून बेली फॅटवर सुद्धा भार पडतं आणि बेली फॅटसुद्धा आपल्याला लॉस होण्यामध्ये मदत होते. ठीक आहे, हे झालं दोन एक्झरसाईज. एक्झरसाईज करायची आहे आपल्याला. बघा, हा जो पाय आहे ना, कुठला पण एक पाय घ्यायचा, डावा उजवा तुम्ही कुठलाही घेऊ शकता. एक असा गोल फिरवायचा आपल्याला बघा. ठीक आहे, मी दहा वेळा केलं, तुम्ही वीस वेळा करू शकता. दुसरा पायसुद्धा परत दहा वेळा व सात नऊ, ठीक आहे, तुम्ही करायचं पंधरा, पंधराचा एक सेट करायचे, असे दो करायचे दोन सेट. जर तुम्हाला एका हा पायावर बॅलन्स नसेल जमत तर तुम्ही हळूहळूसुद्धा करू शकता, किंवा भिंतीचा किंवा आपल्याजवळ एखादी वस्तू त्याचा टेका घेऊनसुद्धा करू शकता बघा असं. ठीक आहे, जर भिंत असेल तर भिंतीलासुद्धा असं करून तुम्ही असे सर्कल्स आहे पायाचे असे गोल आकार पाय फिरवायचे आपल्याला. ठीक आहे, आता चौथी एक्सरसाइज तुम्हाला सांगते, खूप इझी अशी आहे. उभंच राहायचं, दोन्ही हात आणि असं अँटी क्लॉकवाईज, म्हणजे आपल्याला या जर या असे हात ठेवल्यानंतर इकडे जर पाहायचं असेल तर पूर्ण जी बॉडी आहे आपली ही टर्न व्हायला हवी बघा.
आणि याचे आपल्याला पंधराचा एक सेट असे दोन सेट करायचे आहेत. तर खूप म्हणजे या एक्झरसाइजने फायदा होता. आपलं जे साईड फॅट आहे ते खूप लवकर लूज होतं आणि आपण एकदम स्लिम दिसतो.
हा चार झाल्यात आता, आता पाचवी एक्झरसाइज बघा. काय करायचं, हा, हा एक पाय जो आहे ना तो पाय आपल्याला असा घ्यायचा बघा. ही एक्झरसाइज खूप इम्पॉर्टंट आहे आणि आपली बॉ जी बॉडी आहे ना ते टोनमध्ये येते बघा. तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. मी दहा वेळा करून दाखवलं, तुम्ही पंधरा वेळा करू शकता. पहिल्याचे पहिल्याचे तीन एक्झरसाइज आहेत त्याचे वीसचे सेट करायचे आणि जे ह्या दोन आहेत हा हा जे पायाचे आहेत त्याचे पंधराचे सेट करायचे तसे. ठीक आहे, ह्या झाल्या पाच एक्झरसाइज. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि हो, नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.